नमस्कार मित्रांनो, मी राऊत गंगाधर. आज आपण पाहणार आहोत माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना नुकतीच लॉन्च झालेली आहे आणि दिनांक 28 जून 2024 रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. या योजनेचा हा शासन निर्णय आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण जर आपण GR समजून नाही घेतला तर लाभार्थी महिलांची यादी, लाभार्थी महिला कोण कोण असतील हे आपल्या लक्षात येणार नाही. तर या योजनेचा उद्देश आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्यास आणि पोषणाची स्थिती सुधारणा करणे. तर या योजनेचे स्वरूप असे राहणार आहे. पात्र कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेस तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या खात्यावर थेट हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये एवढे मिळणार आहेत. ही रक्कम केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर ती फरकाची रक्कम या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. योजनेचे स्वरूप काय असणार आहे, तर Maharashtra राज्यातील 21 ते 60 वर्ष वय असलेल्या विवाहित, विधवा, परित्यक्त्या, निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. या ठिकाणी एक समजून घेण्यासारखी गोष्ट आहे की केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनाद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे देण्यात येणार आहे. याचा अर्थ केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून जर ती महिला या अगोदरच एखादं मानधन घेत असेल, जसं की निराधार असेल, विधवा पेन्शन असेल, तर त्या योजनेतील फरकाची जी काही रक्कम राहणार आहे ती रक्कम या योजनेद्वारे अदा करण्यात येणार आहे. तो फरक काढूनच राहिलेली रक्कम त्या महिलेला देण्यात येणार आहे. यामध्ये 60 वर्ष वयापेक्षा जास्तीच्या महिला या लाभार्थी असणार नाहीत आणि 18 ते 20 वर्ष वयाच्या मुली महिला पण यामध्ये लाभार्थी असणार नाहीत.
योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली पात्रता काय असणार आहे, तर ती महिला Maharashtra तील रहिवासी असावी, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. वयवर्ष किमान 21 ते 60 या वर्षादरम्यानच या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही योजना, या योजनेचे अर्ज करण्यासाठी बँकेमध्ये खातं असणं बंधनकारक आहे. तसंच लाभार्थी कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं अशी पण यामध्ये अट टाकण्यात आलेली आहे. आता यामध्ये अपात्रता काय आहे ते पण लक्षात घ्यावं लागेल. जर एखाद्या कुटुंबाचं 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर ते कुटुंब किंवा त्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल तरी पण या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, महामंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेणार आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी संस्थेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी हे या ठिकाणी अपात्र ठरणार नाहीत. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेत असेल तर ती महिला पण लाभार्थी राहणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा आजी माजी खासदार आमदार आहेत त्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बॉन्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा कुटुंबाला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील त्या सदस्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर वरीलप्रमाणे पात्रता आणि अपात्रता आपल्या लक्षामध्ये आलेली असेल. यानंतर आपण पाहूया की या योजनेसाठी आपल्याला काय काय कागदपत्र लागणार आहेत. तर या योजनेसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला अर्ज हा ऑनलाईन करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याकडं आधार कार्ड असावं, Maharashtra चं रहिवासी प्रमाणपत्र असावं किंवा मग जन्मदाखला असावा Maharashtra तील. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले दिलेल्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला असावा, वार्षिक 2.5 लाख रुपयाच्या आत असणे अनिवार्य आहे. बँकेच्या पासबुक असावं, त्याची झेरॉक्स प्रत लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. राशन कार्ड लागणार आहे, राशन कार्डची झेरॉक्स आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचं एक हमीपत्र द्यावं लागणार आहे. लाभार्थ्याची निवड जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे सादर करण्यात येणार आहे. सक्षम अधिकारी यांनी यावर खातरजमा करून यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवायचे आहे. यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सक्षम अधिकारी यांच्या या जबाबदाऱ्या पण निश्चित करून देण्यात आलेल्या आहेत. तर ही अशा पद्धतीची योजना आहे. त्यानंतर तुम्ही केलेल्या अर्जाची छाननी होणार आहे. तुम्हाला जर आक्षेप घ्यायचा असेल तर आक्षेप घेण्यासाठी पण त्या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. तर ही अशा पद्धतीनं योजना आहे. तर या योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये आपण येतात किंवा नाही, मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.